श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे दुर्गाष्टमी आणि आपल्या घरामध्ये बघा थोडासा पितृदोष असतो, तर तो दूर करण्यासाठी आज आपल्याला अतिशय प्रभावी असा एक काळ्या तिळाचा उपाय करायचा आहे. काळे तीळ जे असतात तर ते आपल्या पितरांसाठी समर्पित असतात. बघा, ज्यावेळेस आपल्या घरामध्ये पितृदोष असतो ना, तर याची लक्षणं काय असतात? तर बघा, घरामध्ये छोट्या छोट्या कारणांवरनं भांडणं होतात, वादविवाद होतात आणि कटकट सारखीच घरामध्ये चालू असते. घरामध्ये काम करण्याचा कंटाळा येतो. घरामध्ये आपण कोणतं काम हातामध्ये घेतलं तर त्या कामामध्ये यश येत नाही. म्हणजेच काय, व्यापार करा, व्यवसाय करा, नोकरी करा, या गोष्टींमध्ये आपल्याला यशच येत नाही. त्यानंतर बघा, मुलांची प्रगती कुठेतरी थांबून जाते. आपण मुलांच्या अभ्यासामध्ये त्यांच्या नोकरीसाठी खूप प्रयत्न करतो, पण तरीही त्यांना मनाजोगती नोकरी मिळत नाही किंवा अभ्यासामध्ये पाहिजे तसं यश मिळत नाही. त्यानंतर मुलांना संतती प्राप्तीमध्ये, त्यानंतर मुलांच्या लग्न जमण्यामध्ये अनेक अडचणी आपल्यासमोर येतात. कोणतंही काम हातात घेतलं तर ते आपलं पूर्णतःच जात नाही. या गोष्टी आपल्यासोबत घडतात ज्यावेळेस पितृदोष आपल्या अवतीभोवती असतो. आता पितृदोष का होतो? कारण पितरांच्या ज्या तिथी असतात या तिथींना आपण काय करतो, त्यांचं स्मरण करणं आपल्या लक्षात राहत नाही आणि त्यांचा जो आत्मा असतो तर तो कुठेतरी आपल्याला त्यामुळे त्रास देत असतो. कारण का, त्यांचा आत्मासुद्धा पितृलोकामध्ये त्या वेदना भोगत असतो. तर त्यामुळेच त्यांचं स्मरण करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यांच्यासाठी अमावस्येला दिवा लावणं, दिवा का लावायचा असतो? कारण ज्या प्रकारे बघा आपल्याला प्रकाशाची गरज असते, त्याच प्रकारे आपल्या पितरांना प्रकाशाची गरज नसते का पुढच्या वाटचालीसाठी? त्यामुळे अमावस्येच्या वेळेस सुद्धा मी तुम्हाला नेहमी सांगत असते की पितरांना तुम्ही दिवा लावत चला. म्हणजे कुठे लावायचा हे अमावस्येच्या वेळेस तर मी सांगतच असते. या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. या गोष्टींमुळे काय होतं की आपला पितृदोष नष्ट होत असतो. तर आता आपला पितृदोष नष्ट होण्यासाठीच आज दुर्गाष्टमी आहे. म्हणजेच काय, आपला कुलदेवीचा वार, महिन्यातील एक दिवस दुर्गाष्टमी असते. या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीसाठी अनेक प्रकारचे सेवा उपाय करायचे असतात. कुलदेवी जर प्रसन्न असली ना, घरात कधीच नकारात्मक ऊर्जा नसतात, कधीच पितृदोष होत नाही, कोणत्याच प्रकारचे दोष आपल्याला लागत नाही. तर आज तुम्हाला एक काळ्या तिळाचा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची माहिती घेऊया. तर तुम्हाला हा उपाय कधी करायचा आहे? संध्याकाळी 5 नंतर तुम्ही कधीही करू शकता. 5 नंतर, 6 नंतर, अगदी तुम्हाला टाईम असेल त्यावेळेत करा. आणि जर घरात सुतक पिरियड्स वगैरे असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. त्यामुळे इतर कोणत्याही शनिवारी जरी केला तरीही चालेल किंवा अमावस्येला केला किंवा इतर कोणत्याही दिवशी जर तुम्हाला प्रखरतेने घरात पितृदोष आढळला, वाटलं तुम्हाला थोडंफार, तर तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. काय करायचं आहे, एक दिवा घ्या, मातीची पंती घ्या, त्यामध्ये 4 वाती टाकायच्या आहेत. 4 वातींचा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये शक्य असेल तर मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल तुम्हाला असेल तुमच्याकडे तर ते टाका, नाही तर जे कोणतं तेल तुम्ही पूजेसाठी वापरता ते टाकलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. त्यानंतर त्या दिव्यामध्ये हे थोडेसे जे काळे तीळ आहेत तर ते टाकायचे आहेत. काळे तीळ टाकल्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तो ठेवायचा आहे कुठे, तर आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्याच्या बरोबर मध्यभागी आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. आणि हा दिवा शक्यतो करून 1 तास 2 तास तरी जळेल याची काळजी घ्या. नाही जळाला, वारं वगैरे असेल तर तो विझला तरी जास्त काही घाबरायची वगैरे गरज नाही आहे. तर तो नंतर परत तुम्ही त्यामध्ये तेल वगैरे शिल्लक असेल तर तो परत प्रज्वलित करा आणि तिथे तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. तुम्हाला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. 11 वेळेस करा, 51 वेळेस करा, 21 वेळेस करा. तिथं छान आसन टाका, आसनावरती बसा आणि त्या दिव्याला नमस्कार करा, तुमच्या पितरांचं स्मरण करा. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो दिवा आहे तो आपल्याला लावायचा आहे. तर हा अगदी साधा आणि सोपा उपाय आज आपल्याला करायचा आहे. करून बघा, तुम्हाला या उपायाचा अनुभव येईल. आता तुम्ही काय करता, एकदाच उपाय करता, परत ते उपाय त्या गोष्टींकडे तुम्ही बघतच नाही, याचा फायदा होत नाही आपल्याला. त्यामुळे हे उपाय जे असतात, या गोष्टी, या सेवा ज्या असतात त्या वारंवार आपल्याला कराव्या लागतात, त्यावेळेस त्याचे फायदे आपल्याला मिळतात. आणि सकाळी उठल्या उठल्या स्वतःला एक पॉझिटिव्ह एनर्जीच द्यायची की मी आज जे माझे काम हातामध्ये घेतलेले आहे तर ते माझे पूर्णत्वात जाणारच आहे, माझं प्रत्येक काम हे पूर्ण होणार आहे, माझ्या मनातल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. ज्यावेळेस आपण अशी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या मनामध्ये सकाळी उठल्या उठल्या देतो तर त्यावेळेस प्रत्येक काम हे आपलं पूर्ण होतं. आपल्या जे काही आजूबाजूचा ओरा असतो तर तो क्लीन होतो. तर त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा आणि हा काळ्या तिळाचा उपाय आवर्जून करा, नक्की अनुभव येईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.